वळूयात पुढे. येत्या काही दिवसामध्ये राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे, पण हा विस्तार करताना महायुतीच्या प्रमुख नेत्यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. मंत्रिपद न मिळालेल्या आमदारांची समजूत काढणं हेच फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांसमोरचं मोठं आव्हान असेल. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कोणाकोणाला संधी मिळू शकते, कोणाचा पत्ता कट होऊ शकतो, पाहुयात एक रिपोर्ट.
महायुती सरकारचा भव्य दिव्य शपथविधी सोहळा पार पडला, पण फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांना खरं दिव्य अजूनही पार पाडायचं आहे. ते दिव्य आहे मंत्रिमंडळ विस्ताराचं. अकरा ते तेरा डिसेंबर दरम्यान मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे. तिन्ही पक्षांकडे इच्छुकांची संख्या प्रचंड आहे. भाजपचे एकशे बत्तीस आमदार निवडून आल्यानं सर्वाधिक मंत्रिपदं त्यांनाच मिळणार आहेत. शिंदे सरकारमध्ये भाजपच्या मंत्र्यांची संख्या त्यांच्या आमदारांच्या संख्येच्या तुलनेत कमी होती. वरिष्ठांच्या सांगण्यानुसार भाजपच्या आमदारांनी त्यावेळी तडजोड केली होती, पण यावेळी मात्र भाजप कुठलीही तडजोड करण्याच्या मनस्थितीत नाही. यावेळी वादग्रस्त आणि आरोप असलेल्या नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान द्यायचं नाही अशी भाजपची भूमिका आहे. त्यामुळे शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची गोची झाली आहे. भाजपमध्येही नेतृत्व फडणवीसांचंच असलं तर मंत्रिमंडळातले चेहरे बदलण्याची शक्यता आहे. अनेक जुन्या जाणत्या नेत्यांना यावेळी डच्चू मिळणार अशी चर्चा आहे. मंत्रिपद देताना प्रादेशिक समतोलही साधण्यात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनही काही मंत्र्यांची निवड होऊ शकते.
विस्ताराच्या संदर्भात मला असं वाटतं की जवळपास आमची प्रक्रिया झालेली आहे. माझा स्वतःचा अंदाज असा आहे की नागपूर अधिवेशनापूर्वी आम्ही विस्तार करू.
एकंदरीत आता जर पाहिलं, या विधानसभेमध्ये दोनशे बत्तीस सदस्य हे महायुतीकडे आहेत आणि असलेली मंत्री पदे हे एकूण त्रेचाळीस आहेत. म्हणून निश्चितच आहे यात थोडी कसरत करावी लागेल. अनेक जण सिनियर आमदार आहेत, अनेकांचा अनुभव आहे, या सर्वांचा ताळमेळ बसवणं हे नेत्यांचं एक वेगळं काय म्हणता येईल त्याला कौशल्य त्यांना ते दाखवावं लागणार आहे.
जेव्हा एकाच पक्षाचं सरकार असतं त्यावेळेला सुद्धा आपापसात असलेले आमदार ज्यांना मंत्री व्हायचे आहे त्यांच्यामध्ये सुद्धा धुसफूस असते. आता हे तर तीन तीन पक्षाचं सरकार आहे, त्यामुळे प्रत्येक पक्ष जो आहे आम्हाला एवढी मंत्रिपदं पाहिजेत, अमुक एक खाती पाहिजे आहेत, याच्यासाठी आग्रह धरणार. आणि हे आग्रह धरल्यानंतर जे आहे तिघेही तिन्ही पक्षाचे जे नेते आहेत ते एकत्रित बसून चर्चेतून त्याच्यावर मार्ग काढतात आणि चर्चेतून जेव्हा मार्ग काढायचा असतो तेव्हा थोडासा वेळ लागतो.
मंत्रिमंडळात वर्णी लागावी यासाठी तिन्ही पक्षाच्या आमदारांनी जोरदार लॉबिंग सुरू केलंय. वरिष्ठ नेत्यांच्या गाठीभेटींबरोबरच काही आमदारांनी धार्मिक पूजाही सुरू केली आहे.
भाजपकडून देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, राधाकृष्ण विखे पाटील, पंकजा मुंडे, राहुल नार्वेकर, जयकुमार रावल, राणा जगजितसिंग पाटील, देवयानी फरांदे, राहुल कुल, शिवेंद्र राजे भोसले, अतुल सावे, माधुरी मिसाळ, अभिमन्यू पवार आणि सचिन कल्याण शेट्टी यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. शिवसेनेकडून एकनाथ शिंदे, उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, भरत गोगावले, दीपक केसरकर, प्रताप सरनाईक, तानाजी सावंत, राजेश क्षीरसागर आणि आशिष जयस्वाल यांच्या नावाची चर्चा आहे. तर राष्ट्रवादीकडून अजित पवार, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धर्मराव बाबा अत्राम, धनंजय मुंडे, दत्तात्रय भरणे, अनिल पाटील आणि अदिती तटकरे यांचा मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो. महायुतीत गृह आणि अर्थ खात्यावरून रस्सीखेच सुरू आहे. यावरही फडणवीसांना योग्य तो तोडगा काढावा लागणार आहे.
खातेवाटप करताना गृह खातं तुमच्याकडे असणार आहे का भाजपकडे असणार?
याचा आणखी निर्णय झालेला नाही. हे वरिष्ठ नेते बसून यावर निर्णय घेतील.
मंत्र्यांचा फॉर्म्युला काही ठरला का? कोणत्या पक्षाला किती काही?
नाही, या फॉर्म्युल्याबद्दलचा आता चर्चा झालेली नाही. वरिष्ठ नेते एक दोन दिवसामध्ये चर्चा करून याच्यावर निर्णय घेतील.
एकतर सरकार स्थापन करायला त्यांना साधारण पंधरा दिवस लागले बहुमत असताना. मुख्यमंत्री कोणी व्हायचं, मुख्य उपमुख्यमंत्री कोणी व्हायचं, त्या तिघातच गृहमंत्री, नगरविकास मंत्री, अर्थमंत्री कोणी व्हायचं, त्या तिघातच रशिया युक्रेनप्रमाणे युद्ध सुरू झालं. काल कशीबशी शपथ पार पडली, पण अजूनही महाराष्ट्राला संपूर्ण सरकार मिळू शकलं नाही. मग तुम्हाला जे बहुमत मिळालेलं आहे त्या बहुमताचा उपयोग काय?
आमदार दोनशे बत्तीस आणि मंत्रिपद फक्त त्रेचाळीस अशी स्थिती आहे. त्यामुळे महायुतीच्या जवळपास एकशे ब्याण्णव आमदारांना मंत्रिपदाशिवाय राहावं लागणार आहे. मंत्रिपद मिळालं नाही तर अनेक आमदार नाराज होण्याची शक्यता आहे. अशा नाराज आमदारांची समजूत काढताना महायुतीच्या नेत्यांची दमछाक होणार का? Bureau report, N D T V Marathi.